तर नमस्कार, sara swara chandne फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी सकाळी इडली बनवली होती, तर काही इडली शिल्लक राहिलं होतं माझ्याकडे, तर मी याची म्हणलं मसाला इडली बनवूया, म्हणून तुम्हाला म्हणजे छोटासा व्हिडिओ बनवूया आपण दाखवते. तर चला मी तुम्हाला मसाला इडली कशी बनवते ते दाखवते. तर मी सगळ्यात पहिले अशा इडली इडली होती ना, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, सगळे असे छोटे तुकडे केले तुम्ही. आणि आता मी इथे पॅन ठेवला आहे, इथे पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आता तेल टाकूया आपण. थोडंसं तेल टाकले, दाखवते मी तुम्हाला. तर इकडे असं बघा, थोडं पॅनमध्ये मी तेल टाकले आणि त्यामध्ये ना अशी मी उडदाची डाळ थोडीशी भाजून घेते, अशी थोडीशी तळून घ्यायची उडदाची डाळ, काही नाही फक्त टेस्ट चांगली लागते अशी घेऊया. आणि गॅस कमीच ठेवला आहे मी आणि बघा असं तळून घेते सगळे. तर यामध्ये आपण आता राई टाकायची, थोडीशी थोडी राई टाकली आहे आणि कढीपत्ता टाकूया थोडा. आपण खाली काढून घेऊ पॅन, कारण आपलं असे झाले असे झाले. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, बंद गॅस दोन मिनिटासाठी बंद करून, कारण आपली मसाला जो आपण टाकणार आहोत ना तो मसाला सगळा करपेल, त्यामुळे आपण पॅन खाली काढून ठेवायचा आणि गॅस बंद करून टाक. त्यानंतर मी यामध्ये थोडा मसाला टाकणार आहे, तिखट तिखट टाकणार, लाल तिखट थोडंसं टाकूया, आपल्याला जशी चव लाग म्हणजे आवडते, जास्त तिखट नाही आणि खूप असं हे नाही, तिखट टाकणार आहे. आता त्यामध्ये थोडंसं धन्याची पावडर टाकली आहे. आता त्यामध्ये थोडीशी आपण हळद पण टाकूया आणि त्यामध्ये आपण त्यामध्ये आपण असं चवीपुरतं मीठ टाकूया, खूप जास्त नाही, थोडंसं टाकलं आहे. आणि आता परत एकदा आपण गॅस चालू करू आणि हे सगळं थोडंसं मसाले तळून घेऊया. गॅस चालू करते मी, गॅस चालू करूया आणि मसाले तळून घेऊया सगळे.
मसाले असे तळून घेऊया जरा अशी, तर आपलं तेल थंड झालं आहे ना, त्यामुळे असं थोडंसं घेऊया. ते बघा असे मसाले थोडे तळून घेतले की आपले हे जे इडली कटिंग करून ठेवली आहे ते आपण यामध्ये टाकायचे. ओ अशी सगळी इडली टाकून आपण अशी फ्राय करायची. असे सगळे फ्राय करून घेऊया. खरंच खूप छान लागते खायला. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आपली जी घरामध्ये शिल्लक इडली उरते की बाबा खाऊन आता इडली उरली आहे तर काय करतात, असं ठेवण्यात जाते का ते कडक होते हवेने ते, मग अशी फ्राय करून आपण संध्याकाळच्या नाश्त्या वेळे नाश्त्याला खाऊ शकतो आणि मुलांच्या टिफिनला पण द्यायला चांगलीच आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळे आपण त्याला फ्राय करून घेऊया. कमीच गॅस ठेवायचा, गॅस फास्ट नाही करायचा. आता मी तुम्हाला खाऊन दाखवताना मी दाखवते. अशा पद्धतीने मी सगळे असे फ्राय करून घेतले. आता मी प्लेटमध्ये काढते, सर्व करते पोरांना खायला. आता ते पोरं खातील माझ्या मुलगी आणि मला सांगतील कशा बनले. आपण मिठीला देऊया खायला आणि मिठी कशी सांगते कशी बनली म्हणून. तर आता मी मिठीला दिले खायला. आता मिठी सांगेन कशी बनली आहे इडली फ्राय. सांग मिठी.
मस्त आहे.
खरंच छान झाली आहे का? खरंच आवडले ना तुला? खारट झाली का मीठ टाकलं तर? नाही ना, छान झाली ना? तर सगळ्यांनी नक्कीच घरी करून बघा इडली फ्राय. उर म्हणजे घरी उरलेली होती इडली आणि त्याची केली मी इडली फ्राय. तर तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.